अखेर एजन्सीचा सर्वे आलेला आहे. राज्यात कुणाची सत्ता येऊ शकते सर्वेनुसार आजच्या व्हिडिओतनं बघणार आहोत. स्वबळावरती कोण बाजी मारू शकतं हे देखील जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला या सर्वेमधनं काय काय गोष्टी बाहेर येतात ते देखील जाणून घेणार आहोत. तर लोकपाल एजन्सी सर्वे हा आलेला आहे. maharashtra vidhansabhaच्या संदर्भाने हा सर्वे सादर करण्यात आलेला आहे आणि या सर्वेच्या अनुषंगाने महायुतीला अजितदादा पवारांमुळे फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. अजितदादा पवार यांच्या ज्या जागा आहेत त्या जागा ज्यांनी जागा मिळवलेल्या आहेत त्या जागा तेच उमेदवार किंवा तोच पक्ष लढेल अशा वक्तव्यावरून आता खळबळ माजलेली असताना महायुतीला या गोष्टीचा फटका बसण्याची चिन्ह आहे. कारण जे गेली कित्येक वर्ष या संपूर्ण मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या विरोधात काम करत होते किंवा तयारी करत होते अशा नवीन उमेदवारांची यामुळे मोठ्या प्रमाणात गोची झालेली आहे आणि ते मग आता शरद पवारांचा पर्याय निवडतायत, काही मंडळी उद्धव ठाकरेंचा पर्याय निवडतायत आणि अशातच आता अजितदादांमुळे भाजपमधील काही इच्छुक उमेदवार हे महाविकास आघाडीची वाट धरताना दिसतात. यामुळे महायुतीला फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर राज्यात महायुती महाविकास आघाडी ही कुणाची सरशी होऊ शकते हे देखील आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर महायुतीला एकूण एकशे पाच ते एकशे दहा जागा मिळू शकतात असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी महायुतीला एकशे पाच ते एकशे दहा जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर महाविकास आघाडी या ठिकाणी आघाडी घेताना दिसेल असं सांगितलं बोललं जातं. या सर्वेच्या माध्यमातून हा सर्वे सांगतोय महाविकास आघाडीला एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट जागा मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर ही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी महाविकास आघाडीला एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट जागा मिळू शकतात असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, ही अधिकृत माहिती नाही आहे, परंतु हा केवळ एक अंदाज व्यक्त केला जातोय. मनसेला या दोन हजार चोवीसच्या vidhansabha निवडणुकीमध्ये पाच ते नऊ जागा मिळू शकतात. मनसे मुसंडी मारू शकते. एक जागेवरनं मनसे पाच ते नऊ जागांपर्यंत जाऊ शकतं. लोकसभा निवडणुकीमध्ये raj thackeray यांनी महायुतीच्या बद्दल सॉफ्ट कॉर्नर घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. त्याचा फायदा त्यांना vidhansabha दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दिसू शकतो आणि सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी महायुतीच्या सोबत देखील ते जाऊ शकतात असा देखील कयास काही विश्लेषकांच्याकडनं सांगितला जातोय. तर अजित पवार गट जे महायुतीमध्ये आलेले आहेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला फोडून ते महायुतीमध्ये आलेले आहेत आणि अजित पवारांना अकरा ते सतरा जागा केवळ मिळू शकतात. सगळ्यात मोठा फटका हा अजित पवारांना बसू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. मंडळी, ही अधिकृत माहिती नाही, हा केवळ एक अंदाज आहे. तर पुढील काँग्रेस काँग्रेस या ठिकाणी मुसंडी मारताना दिसेल. र- राहुल गांधी यांच्या नेतृत्वात काँग्रेस छप्पन्न ते एकसष्ट जागा maharashtra तील विधानसभेमध्ये मिळवू शकते. कारण आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये काँग्रेसच्या लोकसभेच्या जागा या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे आणि त्याचाच फायदा विधानसभेला देखील काँग्रेसला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होण्याची शक्यता वर्तवली जाते. हा केवळ एक अंदाज आहे, अधिकृत माहितीही नाही. तर शिंदे गटाला देखील फटका बसण्याचे चान्सेस या सर्वेमधनं व्यक्त केले जात आहेत. एकवीस ते सव्वीस जागा शिंदे गटाला मिळू शकतात, ज्या की कमी होणार असा अंदाज सांगितला जातोय. मंडळी, पुनश्च एकदा हा केवळ एक अंदाज आहे, हा अधिकृत आकडेवारी नाही. तर शिंदे गटाला देखील एकवीस ते सव्वीस जागांवरती ते समाधान मानावं लागू शकतं. सगळ्यात मोठा फायदा हा शरद पवारांना होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शरद पवार गटाला एकोणचाळीस ते पंचेचाळीस जागा मिळू शकतात असा हा अंदाज सांगतो आहे. सगळ्यात मोठा फायदा शरद पवारांना या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शरद पवार गटाला एकोणचाळीस ते पंचेचाळीस जागा मिळू शकता अंदाज व्यक्त केला जातोय. शरद पवार गट मुसंडी मारू शकतो विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आणि एकोणचाळीस ते पंचेचाळीस जागा शरद पवारांना मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर भाजप जे शंभरी पार दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये गेलं होतं, भाजपला देखील मोठ्या प्रमाणावर फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्रेसष्ट जागा भाजपला मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, भाजपला देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फटका बसण्याचे चान्सेस सध्या वर्तवली जातात. ह्या केवळ शक्यता आहेत आणि ह्या अधिकृत आकडेवारी नाही. तर पुढील उद्धव ठाकरे यांचा देखील मोठ्या प्रमाणात फायदा या ठिकाणी होताना दिसू शकतो. उद्धव ठाकरे यांना साठ ते एकोणसत्तर जागांपर्यंत मजल मारता येऊ शकते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये. तर अशा पद्धतीचा हा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, पुनश्च एकदा ही केवळ अंदाज आहे आणि या अंदाजानुसार राज्यामध्ये जसे वि लोकसभेचे निकाल आलेले आहेत त्याच निकालाप्रमाणे महाविकास आघाडी मुसंडी मारण्याची शक्यता ही वर्तवली जाते. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा.